अ, ज्येष्ठ शुद्ध अष्टमी आणि संत तुकाराम महाराज अ, या गावचंच नाही तर मराठवाड्यातील अनेक जिल्ह्याचं दैवत आहे. अ, आपल्याला माहीत आहे की गोंदवलेकर महाराजांचे गुरु म्हणून संत तुकाराम महाराज हे ओळखले जातात आणि शेकडो वर्षांची ही परंपरा होती, परंतु अ, गेल्या सदोतीस वर्षापासून ही परंपरा बंद पडलेली होती. सर्व आजूबाजूच्या पंचक्रोशी अ, गावातील सर्व ज्या महिला असतात, अ, ज्या काही शेतामध्ये भाज्या येतात त्या भाज्या वाळवतात आणि त्याच्या त्या उसऱ्या करतात आणि त्या उसऱ्या ज्या आहे पहिले इथे देवाला वाहिल्या जातात अ, आणि अ, त्या सर्व एकत्र शिजून आणि सगळे आजूबाजूचे पाच पंचवीस गावातले लोक येतात, सर्व महिला श्रमदान करतात आणि आठ दिवसापासनं पुऱ्या तयार करतात. पुऱ्या, अ, गव्हाच्या सोजीचा शिरा आणि उसऱ्या असा हा प्रसाद असतो. या प्रसादासाठी अ, जवळपास नांदेड, यवतमाळ, अ, हिंगोली, परभणी आणि मराठवाड्यातनं लोक येतात. मी अ, मनापासनं अ, मठाधिपती माधवानंद महाराज यांचे आभार मानतो. त्यांनी अ, ही अ, परंपरा चालू ठेवण्यासाठी सहकार्य केलं. अ,
अ, किती वर्ष आहे आणि आज रोजी आपण जे मागं बंद पडलं होतं आज तर आज कसं सुरू केलं?
अ, ही परंपरा शेकडो वर्षापासून होती, परंतु मागच्या सदोतीस वर्षापासून बंद पडलेली होती. सर्व अ, गावकरी आणि सर्वांचीच इच्छा होती. अ, या गावाचे सुपुत्र डॉक्टर दत्ता काळे, अ, इथले कुलमुखत्यार ॲडव्होकेट महेश कनकदंडे अ, आणि स्वतः महाराजांनी पुढाकार घेतला आणि सर्व गावकऱ्यांनी मदत केली आणि या माध्यमातून ही पंगत सुरू होते याचा सर्वांना आनंद आहे आणि निश्चित ही जी काही शेकडो वर्षापासूनची परंपरा आहे ती यापुढं कायम सुरू राहणार आहे.
महाराज, आपण काय सांगता, किती लोक येतात?
साधारणतः अपेक्षित जे आहे एक दहा ते पंधरा हजार लोक असावे असं आम्हाला अपेक्षित आहे, एवढे आहेतच. ॲक्च्युली परंपरा साधारणतः शंभर दीडशे वर्षापासून ही परंपरा चालू आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये ही पंगत जी आहे मरडगा म्हणून देवीचं जे गाव आहे त्या ठिकाणी केल्या जाते, ती पण पंगत चालू आहे. पण माननीय खासदार जी हेमंत पाटील साहेब, दत्ता काळेजी आणि इथल्या रहिवाशांची अशी इच्छा होती की मरडग्याची पंगत संध्याकाळी चार वाजता असते, ही आपली तुकामाईची पंगत जी आहे सकाळी व्हावी आणि त्याकरता त्यांनी माधवानंद महाराज मठाधिपती जे आहेत त्यांच्याशी विनंती केली आणि महाराजांनी परवानगी दिली. त्यानुसार आज एक अतिशय नेत्रदीपक सोहळा आपण पाहतो. या ठिकाणी लोकांमध्ये अमाप उत्साह आहे. मागील पाच सहा दिवसापासून सर्व लोक जे आहेत कामाला लागली आहेत, ट्रॅक्टर भरून भाज्या आहेत, पुऱ्या आहेत आणि स्वतः आज खासदार साहेब असतील, दत्ता काळेजी असतील आणि ही विशेष इच्छा म्हणजे आमचे जे मित्र खासदार हेमंत पाटील साहेब आहेत त्यांच्या आईवडिलांची फार इच्छा होती की पंगत चालू व्हावी त्यांच्या आई, आणि आज त्यांच्या डोळ्यात आम्ही बघितलं की अश्रू आले. ते म्हणजे की आज मला खूप सार्थक वाटतं की की परत जी पंगत इथं सुरुवात झाली. म्हणून आज अतिशय फार दैदिप्यमान सोहळा आहे आज संतांच्या पुण्यतिथीचा आणि त्यानिमित्त या पंगतीचा.
महाराज, आपण काय सांगता?
आशीर्वाद.
महाराज.